नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. मस्त झणझणीत कटवडा, बाहेर पडणारा मुसळधार पाऊस आणि थंड वातावरण याच्यामध्ये कटवडा खायला कोणाला आवडणार नाही. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. झणझणीत असा इथं कटवडा आपण केलेला आहे. हे पहा, ज्यांना झणझणीत खायला आवडतं त्यांनी मला वाटतंय नक्कीच हा कटवडा करून पाहावा. बटाटेवडा आणि त्याच्यावरती असा हा कट, फार छान चवीची ही रेसिपी होते. चला करून तर पाहूया. छान असा इथं आपण कांदा आणि शेव टाकून जो कटवडा आपण बनवलेला आहे तो गार्निश केला आहे. हा पहा, छान असा सर्व केलेला आहे आणि पाहूनच तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी आहे. कट करण्यासाठी आपण इथं हे पहा मसाले घेतलेले आहेत. 1 चमचा घरगुती मसाला घेतला, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा चणा डाळ आणि 1 चमचा बाजरी घेतली. 2 ते 3 आपण दालचिनीचे तुकडे घेतले, 4 लवंगा घेतल्या, 4 मिरीदाणे घेतले आणि 1 हिरवा वेलदोडा घेतला. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलं, 10 ते 15 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, एक मूठभर कोथिंबीर घेतली आणि मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतला. आणि हे सर्व साहित्य आपल्याला जो आपण कटवड्यासाठी कट बनवणार आहोत त्याच्यासाठी हवा आहे. झणझणीत असा कट आपल्याला बनवायचा आहे. चला तर मग पुढचं कृती आपण पाहूया. इथं आपण बटाटेवडा जो बनवणार आहे, बटाटेवड्यासाठी मी मसाले घेतलेले आहेत. 10 ते 15 लसूण पाकळ्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, कोथिंबीर घेतली आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. आणि हा सगळा मसाला आपल्याला बटाटेवड्यासाठी हवा आहे. झणझणीत अशी ही रेसिपी आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. आता हा जो मसाला आहे कटाचा, आपल्याला कटाचा मसाला भाजून घ्यायचा आहे. बटाटेवड्यामध्ये मी 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. माझ्याकडे सुकलेला कढीपत्ता आहे आणि त्याची पानं घेतलीत आणि तो मसाल्यामध्ये बारीक करायचा. आता इथं आपण कट बनवणार आहोत त्याचा मसाला भाजून घेऊया. छान असा हा मीडियम साईजचा कांदा 1 चमचा तेलावरती पूर्ण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे सगळे मसाले जेवढे आपण छान खरपूस भाजून घेऊ तेवढा आपला कट चवीला छान होतो. नेहमी आपण एक जो आपला बेसिक मसाला आहे त्याच्यामध्ये कट बनवतो, पण आज मी 1 चमचा चणा डाळ आणि 1 चमचा बाजरी घेतलेली आहे, जेणेकरून हा जो कट मी बनवते आहे त्या कटाला आणखीन चव यावी आणि कट चवदार व्हावा. तर हे पहा, इथं चणा डाळ 1 चमचा, 1 चमचा बाजरी आणि कांदा छान खरपूस भाजून झाला. आता 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी आपण सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. हेही मसाले आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, चणा डाळीमुळे आणि बाजरीमुळे हा जो कट आहे हा छान असा दाटसर होतो आणि चवीलाही फार छान लागतो. जर तुमच्याकडे बाजरी नसेल तर या ठिकाणी तुम्ही 1 चमचा तांदूळ घेतलेत तरी फार छान. 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला. गरम मसाल्यामध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खडे मसाले, दालचिनी, लवंग आणि मिरी घेतलेली आहे. आणि हे सगळे मसाले छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. 1 चमचा तेलावरती फक्त हे मसाले आपण भाजून घेऊया. हे पहा, छान असा कांदा लालसर होईपर्यंत आणि चणा डाळ आणि बाजरी ही खरपूस भाजून घ्यायची आपल्याला. आता याच्यामध्ये पावडर मसाले घेऊया. 1 चमचा आपण लाल मिरची पावडर म्हणजे बेडगी मिरची पावडर घेतली आणि 1 चमचा आपला काळा मसाला घेतला आहे, जो आपण घरगुती मसाला वापरतो तो घेतलेला आहे. 1 मूठ कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुवून चिरून घेतली आणि हे सगळे मसाले छान असे आपल्याला मिक्सरला आता पेस्ट करून घ्यायचे आहे. गरज लागली तर थोडंसं पाणी घ्या आणि नाही गरज लागली तर बिना पाण्याचा हा मसाला बारीक करा. हे पहा, मी दाखवते, एकदम मऊ अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आणि या पेस्टमध्येच हे जे आपले पावडर मसाले आहेत हे पावडर मसालेही आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर 1 चमचा कांदा लसूण मसालाही तुम्ही या मसाल्यामध्ये घालू शकता. आता इथं बटाटे वड्याचं मी मिश्रण करून घेतलेलं आहे मिक्सरला. एकदम बारीक करायचं नाही, बटाटे वड्याचं मिश्रण आहे हे जाडसर ठेवायचं आहे आपल्याला, जो मसाला आहे तो जाडसर ठेवायचा. 1-2 चमचे तेल घेतलं आणि तेलावरती जिरे मोहरीची फोडणी केली आणि हे जे बटाटे वड्यासाठी हिरवं वाटण आपण केलेलं आहे ते वाटण आता परतून घेऊया. लक्षात ठेवा, जेव्हा आपल्याला बटाटा वडा करायचा आहे त्यावेळेला आपण जेव्हा आपल्याला बटाटा वडा करायचा आहे तेव्हा आपण हे जे वाटण आहे हिरवं वाटण ते जास्ती तेलामध्ये परतायचं नाही आहे. तेल जर तुम्ही जास्ती घेतलं तर एखाद्या वेळेस बटाटा वडा आपला जेव्हा आपण तळतो तेव्हा ते तेलामध्ये पसरण्याचा किंवा विरघळण्याचा संभव असतो. कमीत कमी तेलावरती हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथं मी 7 ते 8 बटाटे घेतलेले आहेत. आता हा जो कटवडा आहे हा मी 4 व्यक्तींसाठी बनवत आहे, तर त्याच्यासाठी जेवढे मला वडे बनवायचे आहेत तेवढे मी इथं बटाटे घेतलेले आहेत. लक्षात ठेवा, आपण एक बटाटा घेतो तेव्हा एका बटाट्यामध्ये मीडियम साईजच्या एका बटाट्यामध्ये 2 वडे होतात. तर इथं मी 7 ते 8 बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि ही भाजी छान परतून घेत आहे. हे जे मिश्रण आहे आपण बटाटे वड्याचं करतोय हे छान असं परतून घ्यायचं हिरव्या वाटणामध्ये, चवीनुसार मीठ घालायचं आणि 3 ते 4 मिनिट छान असं एकसारखं परतून घ्यायचं आहे आपल्याला. एक बटाटा आपण घेतला तर त्याच्यामध्ये 2 वडे होतात हे मी तुम्हाला सांगितलं. जर 2 माणसासाठी करत असाल तर 2 ते 3 वडे तुम्हाला पुष्कळ होतात. तर हे पहा, आता 1 चमचा मीठ घातलं मी आणि छान असं हे मिश्रण परतून घेते. तुम्हाला दिसत असेल हा जो हिरवं वाटण आहे आपलं हे पूर्ण एकजीव ह्या बटाट्यामध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि हा जो बटाटा आहे हा बटाटा कटवड्याचा बटाटा एकदम मॅश करायचा नाही आहे आपल्याला, त्याचे चंक्स म्हणजे जे पीस आहेत बटाट्याचे ते राहायला हवेत. जेव्हा आपण कटामध्ये हा बटाटा वडा खातो फार छान चवीचा लागतो आणि त्याच्याबरोबर हे बटाटे जे आहेत त्या कटाबरोबर आपल्याला दाताखाली आले तर फार छान लागतात. अप्रतिम चवीची ही रेसिपी होते. आता पाऊस पडत आहे आणि पावसाळ्यामध्ये बऱ्यापैकी थंड वातावरण झालेलं आहे. थंड वातावरणामध्ये कटवडा, झणझणीत असा कटवडा कोणाला नाही आवडणार खायला. हे पहा, आता अर्ध लिंबू मी पिळलेलं आहे आणि हा जो भाजी आहे ही मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, स्टेप बाय स्टेप आपण प्रत्येक गोष्ट करत गेलो तर रेसिपी ही पटकन होते, वेळ लागत नाही. त्याच्यामुळे हे जे आहे हे आपण जे कटवडा करतो किंवा बाकीच्या कोणत्याही रेसिपी तुम्ही करता तर ज्या त्या व्यवस्थित आपण मॅनेज करत व्यवस्थित करत गेलो तर कुठल्याच रेसिपीला आपल्याला वेळ लागत नाही. आता बटाट्याची भाजी मी थंड करत ठेवली आणि कट करून घेऊया. एक पळीभर तेल घेतलेलं आहे मी आणि या कटवड्यासाठी जो कट आपण बनवतो त्याच्यासाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा, कारण त्याचं नावच कटवडा आहे. जेव्हा आपण बटाटेवडा घेतो आणि त्याच्यावरती छान असा तर्रीदार कट घेतो, फार छान चवीला ही रेसिपी होते आणि चवही फार छान लागते. हे पहा, एक पळी तेलावरती मी हा पूर्ण मसाला आता परतून घेते. पावडर मसालेही मी पूर्ण वाटणामध्ये घेतले आणि छान असं परतून मी एकदम मिक्सरला पेस्ट करून घेतली. आणि जेव्हा तेलामध्ये पावडर मसाल्या सहित जेव्हा हे वाटण परतलं जातं, आपल्या जो कट बनवतो किंवा आपण जी भाजी बनवतो त्याला छान असा तरी येते आणि कलरही फार छान येतो. एक 5 ते 6 मिनिटासाठी हा मसाला छान एकसारखा असा परतून घ्यायचा आपल्याला. मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केली की आपण गरम पाणी घालूया याच्यामध्ये. आणि बाजरी आणि चणा डाळ जी मी घेतली आहे, आपण आता नॉर्मल कट करतो तर बेसिक मसाल्यापासून करतो, तर थोडंसं या मसाल्यामध्ये मी ही दोन बाजरी आणि चणा डाळ घेतली, त्याच्यामुळे कटाला फार छान चव येते आणि त्यामुळे हा कटवडा अगदी चवदार बनतो. तर हे पहा, आता तेल सोडलेलं आहे मसाल्याने आणि आता मी गरम पाणी घेत आहे. आता मी इथं 4 व्यक्तींसाठी हा कट बनवत आहे, त्याच्यामुळे मला जेवढं पाणी पाहिजे तेवढं मी पाणी घेतलं आहे. तुम्ही किती व्यक्तींसाठी बनवता त्यानुसार पाण्याचं प्रमाण आणि मसाल्याचं प्रमाण ठेवा. छान असं गरम पाणी घेतलं आहे मी. बरं, गरम पाणी कशासाठी, तर आपल्या जो कट आहे त्याला तरी छान येण्यासाठी हे गरम पाणी आणि कलर छान येण्यासाठी. चवीनुसार मीठ घातलेलं आहे कटाला मी. आणि हा छान असा हे पहा, मिठाचं प्रमाण थोडंसं तुम्ही सांभाळून करा, कारण काय होतं आपण बटाटे वड्याला सुद्धा मीठ घालणार आहे, भाजीला मीठ घातलं आहे, त्याच्या जो आपण कव्हर करणार आहे वड्याचं बॅटर करणार आहे त्यातही मीठ घेणार आहे, त्याच्यामुळे हा जो कट बनवला आहे त्याला थोडंसं मिठाचं प्रमाण सांभाळून घ्या. आता इथं भाजी थंड झाली आपली, वडा जो आपण बनवायचा आहे त्याची भाजी थंड झाली आणि थंड झाल्यानंतरच तुम्ही भाजी पूर्णपणे थंड करायची आणि मगच वडा करायला घ्यायचा. हे पहा, कटवडा थोडासा साईजला मोठा असतो, त्याच्यामुळे जे हे गोळे मी बनवते हे जे भाजीचे तर सारणाचे, तर ते गोळे थोडेसे मोठे घ्या.
हातावरती तो गोळा चपटा करून घ्यायचा आणि सगळे गोळे तयार करून एका साईडला ठेवायचे. इकडे आपला कटही छान उकळला आहे. एक 5 ते 10 मिनिटांसाठी मी कट उकळून घेतला. गॅस बारीक ठेवला होता आणि बारीक गॅसवरती कट छान असा एकसारखा आपला उकळला आहे. थोडासा थंड झाला की ह्याला तरी छान येते. हे पहा दाखवते, मस्त अशी छान अशी तरी आलेली आहे आणि कलरही आपल्या कटाला फार छान आला आहे. आणि नक्कीच बाजरी आणि चणा डाळीमुळे हा कट छान असा चवदार झालेला आहे. इथं बटाटे आपण गोळे करून तयार केलेत. आता बॅटर करून घेऊया. तुम्हाला वाटत असेल ही रेसिपी फार मोठी आणि फार कष्टाची आहे, तर तसं नाही आहे. पटकन जर तुम्ही व्यवस्थित करत गेला तर ह्याला अजिबात वेळ लागत नाही. अर्ध्या ते पाऊण तासामध्ये ही रेसिपी छान चवदार 3 ते 4 व्यक्तींसाठी तुम्ही आरामशीर बनवू शकता. 1.5 कप मी बेसन पीठ घेतलं, एक 4 ते 5 चमचे तांदळाचं पीठ घेतलं, एक चिमूटभर खायचा सोडा घेतला, थोडासा ओवा घेतला, 1 चमचा छोटा हळद घेतली आणि अर्धा चमचा हिंग घेतला. हे पहा, आणि छान असं हे मिश्रण एकसारखं आपल्याला करायचं आहे. तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, नाही घेतलं तरी हा वडा फार छान होतो. पण तांदळाच्या पिठाने थोडासा क्रिस्पीनेस येतो या वड्याला आणि छान असा वडा चवीला छान लागतो. आणि हे पहा, इथं मी थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण करून घेते. बटाटे वड्याचं मिश्रण थोडंसं पातळ असतं, पण कट वड्याला हे थोडंसं आपल्याला दाटसर करून घ्यायचं आहे, जाडसर करायचं आहे. एकदम पातळ मिश्रण करू नका, कारण जेव्हा आपण वड्यासाठी हे जे भाजी केलेली आहे आणि भाजीचे गोळे केलेत, ते जे गोळे आपण जेव्हा पिठामध्ये घालतो तर ते पूर्ण दोन्ही साईडनी कव्हर व्हायला पाहिजेत. हे पहा, चमच्याच्या साहाय्याने मी दाखवते तुम्हाला, एकसारखी तार आपली पिठाची पडायला पाहिजे. तेल आपण गरम करत ठेवलेलं आहे. मला जेवढं पाहिजे तेवढं तेल मी घेतलं. तेल जास्ती घ्यायचं नाही, कारण आपण हे तळलेलं तेल पुन्हा पुन्हा तळणीला वापरायचं नाही आहे. आपण हे तेल पटकन भाजीला तळून झालं की भाजीला वापरायचं, म्हणून जेवढं आवश्यक आहे तेवढंच तेल कढईमध्ये घ्या. छान असे हे वडे आपल्याला पिठामध्ये कव्हर करायचे. तुम्हाला दिसत असेल पूर्ण जो भाजीचा गोळा आहे तो पूर्ण दोन्ही बाजूने मी कव्हर केला आणि चमच्याच्या साह्याने हे वडे सोडते. तुम्हाला चमच्याच्या साह्याने जर जमत नसेल तर हाताने वडे सोडलेत तरी चालेल, पण चमच्याने दोन्ही साईडला व्यवस्थित असे हे पिठामध्ये कव्हर होतात. आणि शिस्तीत सोडा, अंगावरती तेल उडेल असं करू नका. शिस्तीत चमच्याच्या साह्याने अगदी हळूवारपणे वडे तेलामध्ये सोडा. मिडियम गॅस ठेवायचा आहे आपल्याला. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मिडियम ठेवायचा आणि हे वडे तेलावरती तळून घ्यायचे. फार छान चवीचे वडे होतात. हे पहा, दाखवते मी तुम्हाला. अप्रतिम चवीचा हा कटवडा होतो. झणझणीत असा कटवडा चवीला फार छान लागतो, म्हणून करताना थोडासा तिखट करा, फार छान चवीचा होतो हा. हा पहा, आता हा चांगला गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत.
हे पहा, अगदी खरपूस. हे पहा, दाखवते मी तुम्हाला. छान असे वडे आपले तळून झालेले आहेत आणि असेच आपण सगळे वडे तळून घेऊया. एवढ्या बटाट्यामध्ये मी 7 ते 8 बटाटे घेतले होते, त्याच्यामध्ये माझे 16 वडे झालेले आहेत. तर हे पहा, आता छान कटवडा मी सर्व केलेला आहे. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा झणझणीत रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.